चला आज दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने शंकर महादेवाच्या मंदिराला भेट देऊ. हे मंदिर पनवेलपासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या सोमटणे गावामध्ये आहे. मंदिराचा परिसर अतिशय शांत आहे. श्री शिवधाम मंदिराचे प्रवेशद्वार दररोज दुपारी तीन वाजता उघडण्यात येतो. मंदिराच्या प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूंना सेवारक्षक आणि हत्तीचे शिल्प आहेत. मंदिरात प्रवेश करताच दोन्ही बाजूंना दोन गायीचे शिल्प आढळतात आणि समोरच नक्षीदार गाभाऱ्याच्या पलीकडे शंकराची ही मोठी मूर्ती दिसते. प्रत्येक देवाच्या दर्शनाची सुरुवात ही नंदीच्या दर्शनानेच होते. पुढे एक लहान कासवाची मूर्ती आहे आणि त्यापुढे शिवलिंग. शिवलिंगाचे दर्शन घेतल्यानंतर समोरच ही शंकराची बैठी अवस्थेतील सहा ते सात फुटाची मूर्ती आहे. या भव्य मूर्तीच्या दर्शनाने मन खरंच खूप प्रसन्न होतं. शंकराच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला कैलास पर्वतावरील शंकर, पार्वती आणि गणपतीचा हा सुरेख दगडातील नजारा पाहायला मिळतो. या कैलासरूपी नजाऱ्याचं विशेष म्हणजे या देखाव्यातून एका गुफेचा मार्ग आहे, जो प्रदक्षिणा मार्ग म्हणून ओळखला जातो. शंकराच्या मूर्तीच्या डाव्या बाजूला ही भव्य गणपतीची मूर्ती आहे. सिंहासनावर विराजमान झालेल्या गणपतीकडे बघतच राहावंसं वाटतं. गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर समोरच गाभाऱ्यामध्ये हे विंध्यवासिनी देवीचं मंदिर आहे. खूप उत्कृष्टरित्या देवीचा साज केलेला आहे. पुढे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अजून चार मंदिर आहेत. चला या चार मंदिरांमधील देवांचे सुद्धा दर्शन घेऊ. सगळ्यात प्रथम मंदिर म्हणजे हनुमंताचं मंदिर आहे. संजीवनीच्या शोधात द्रोणागिरी पर्वताला श्रीलंकेला नेतानाचे हे दृश्य आहे. त्यानंतर दुसरं मंदिर साईबाबांचं आहे. पुढे तिसरं मंदिर राधाकृष्णाचं आहे. राधाकृष्णाचा पेहराव तर खूपच सुंदर केलेला आहे. या प्रत्येक मूर्तीची उंची जवळपास सात फुटाची असावी. सगळ्याच मूर्ती प्रचंड मोठ्या आणि भव्य आहेत. प्रत्येक मूर्तीसमोर उभं राहताना आपण आपल्याला लहानच वाटतो. आता चौथं मंदिर आहे राम, लक्ष्मण आणि सीतेचं. भगवान श्रीराम आणि लक्ष्मणांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहेत.
या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे येथील प्रत्येक मूर्तीची असणारी भव्यता. मूर्तिकाराने येथील प्रत्येक मूर्तीमध्ये सुंदरता जपण्याचा पुरेपूर प्रयत्न केलाय. गाभाऱ्यातील प्रत्येक भिंत नक्षीकामाने सजवल्या. या प्रसन्न वाटणाऱ्या शिवधाम मंदिराला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.